किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आपल्या किचनमध्ये पालक, तर एक जोडी पालक घेतला आहे. तो पहिल्यांदा पाणी गरम होत ठेवलं आहे, त्यामध्ये एक चमचा साखर घालणार आहे आणि पालक एक उकळी काढून घेणार आहे गरम पाण्यात टाकून, म्हणजे पालकाचा रंग चांगला राहतो हिरवागार. त्याच्यासाठी आपण हा पालक उकळवून घेऊया आणि नंतर मी तुम्हाला पुढची कृती दाखवते, पुढे काय काय करणार आहे ते. चांगली एक उकळी काढून घेते. पालक उकळला गेलेला आहे. आता हा मी काढून थंड करून त्याची प्युरी करून घेणार आहे आणि नंतर तुम्हाला पुढची कृती दाखवणार आहे. तर आपण हा पालक उकळवून घेतलेला आहे, तर त्यामधलं पाणी कमीत कमी करून आपण हा पेस्ट करून घेणार आहोत. आणि त्याची पेस्ट चांगली होते. आणि या भाजीत, पालक मटार भाजीत बेसन घालतात थोडं, ते बेसन न घालता मी त्याच्यात 4 काजूगर घालणार आहे, म्हणजे चवही त्याची छान येते, म्हणून हे मी 4 काजूगर घालणार आहे. सुके काजूगर आहेत ते मी जरा पाण्यात टाकले होते आणि आता आपण ते पालक बरोबर पेस्ट करून घेणार आहोत. सुंदर आपली पालकची पेस्ट झालेली आहे. हिचा रंग जर अगदी हिरवागार टिकण्यासाठी हवा असेल तर ह्याच्यात आपण थोडा बर्फ टाकू शकतो पेस्ट करताना. आता ही लगेचच वापरायची आहे, त्याच्यामुळे मी काही टाकलं नाही आहे, नाहीतर याच्यात बर्फ टाकला की पेस्टचा रंग चांगला राहतो, काळा पडत नाही. आपण लगेचच वापरणार आहोत. आता मी कढई गरम होत ठेवलेली आहे, तेल टाकणार आहे. कांदा परतायचा आहे, त्या मानानं जरा तेल हवं व्यवस्थित. तोपर्यंत आपण हा लसूण घेतला आहे मी बारीक चिरून, पण तो लसूण बारीक जरी चिरला असला तरीसुद्धा मी थोडा ठेचून घेणार आहे, म्हणजे त्याचा अधिक वास छान येतो. आणि त्याच्यातच थोडंसं आलं घालणार आहे, बघा अगदी चिमूटभर आलं, ते चांगलं ठेचून घेणार आहे, म्हणजे लसणीचा वास आणखीन चांगला येतो. चांगलं तापलेलं आहे. नेहमीप्रमाणे आपण मोहरी घालणार आहोत, जरासं जिरं घालणार आहोत आणि ही लसूण जी आपण ठेचून घेतली आहे त्याच्यातच थोडंसं आलं घातलं आहे, ते पहिल्यांदा घालणार आहे. लसूण आपण चांगली तांबूस होईपर्यंत झालीच आहे ती तांबूस, तर त्यावर आपण कांदा टाकणार आहोत. बारीक चिरलेला कांदा. तुम्हाला जास्तीत जास्त सोप्या पद्धतीनं भाजी दाखवणार आहे.
कांदा चांगला आपण परतून घेऊया. झाकण लागणार. आता आपण चांगला आपला कांदा परतून झाला, अजूनही जरा परतायला हवाय. आपण हळद घालणार आहोत नेहमीप्रमाणे हळद, नंतर लाल तिखट, चवीप्रमाणे लाल तिखट, किंचित हिंग घालायचा राहिला आहे तो घालते, आणि गरम मसाला चमचाभर गरम मसाला छोटा. तर हे आपण परत सगळं परतून घेऊया व्यवस्थित. आणि हे मसाले करपू नयेत म्हणून मी आता त्यामध्ये थोडंसं पालकची पेस्ट टाकणार आहे, म्हणजे आपले मसालेही चांगले परतून होतील. आणि चमचाभर पेस्ट टाकणार आहे, बाकीचे नंतर टाकणार आहे. फक्त मसाले करपू नये म्हणून टाकले. हा हा सुंदर वास सुटलाय. पालकची चव जरा वेगळी असते थोडी, म्हणून आपण त्याच्यावर एक चमचाभर दही घालणार आहोत. दही फार आंबट नसावं, त्याने चव छान येते पालकाला. सगळं आता आपण मिक्स करून घेणार आहोत व्यवस्थित. मिक्स करून झाकण ठेवून शिजवून घेणार आहे व्यवस्थित. त्यावर आता आपण मटार घालणार आहोत. मटार घालून मग शिजत ठेवते. आपले फ्रेश मटार आहेत.
यामध्ये बेसन घालतात जरासं, पण मी बेसन न घालता त्याच्यात 2-3 काजूगर घातलेत, त्याने पण एक वेगळी चव येते. आता 2 मिनटं आपण वाफवून घेऊया आणि उरलेली पेस्ट घालूया. छान सगळं शिजलेलं आहे. आता आपण यामध्ये पालकाची पेस्ट घालणार आहोत. सुंदर दिसते पण सुंदर वासही छान येतोय. मटार आपले ताजे असल्यामुळे आता आपण हे परतून घेऊया. हा हा मस्त वास येतोय. आता हे मिक्सरमध्ये राहिलेली पेस्ट असते त्याच्यासाठी हे मी मिक्सरमध्ये पाणी घातलंय. बघा, हे तर पाणी मी घालणार आहे, म्हणजे आपली पेस्टही फुकट जात नाही. तर आपण हे छानपैकी एकजीव करूया आणि झाकण ठेवून एक 5 मिनटं शिजवून घेऊया. ते आपलं पालक मटार खाण्यासाठी तयार आहे. किती छान दिसतंय बघा. जितकं ते छान दिसतंय तितकंच ते चवीलाही चांगलं आहे. शेवटी आपण मीठ घालणार आहोत. ते मी हातानं घालणार आहे, म्हणजे मला अंदाज व्यवस्थित समजतो. सध्या छान बाजारात भाज्या येत आहेत, ताजा मटार येतोय, पालक येतोय हिरवागार. अशा वेळी ही रेसिपी झालीच पाहिजे. सर्वात शेवटी आपण कसुरी मेथी थोडीशी चुरून घालणार आहोत, त्याचा एक स्वाद सुंदर येतो. तर हे आपली भाजी तयार आहे. आता आपण वरून नंतर तडका देणार आहोत, आधी चांगली शिजवून घेणार आहोत. वरून पुन्हा छानपैकी तडका द्यायचा. भाजी तयार. हे पालक मटार खाण्यासाठी तयार आहे. आता आपण ह्याच्यावर छानपैकी तडका देणार आहोत. हा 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 सुंदर वास सुटलाय. ही भाजी तयार आहे. तेल गरम होत ठेवलंय.
तेल चांगलं गरम झालं, थोड्याशा लसणी घालणार आहे. याच्यावर भरपूर लसणी घातल्या तरी चालतात. लसणीचाच वास हा भाजीला छान लागतो. आता मी लसणी घालणार आहे. आपल्या लसणी जरा कलर बदलतोय तोपर्यंत आपण ही सुकी मिरची टाकणार आहोत. तडक्याला सुकी मिरची छान लागते. छान आपली फोडणी तयार झाली. एक चिमूटभर लाल तिखट कलरसाठी. झाला आपला तडका तयार आहे. हा तडका आपण भाजीवर ओतला, आपली भाजी पूर्ण झाली. अशी ही आपली पालक मटार भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही पोळी, भाकरी, नान, पराठा कशाबरोबरही भाजी छान लागते. तर ही भाजी मी कशी केली, पालक कसा वाफवून घेतला, काय काय केलं, हा माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.